त्यामध्ये आमच्यावर शिवसेना आहे, मनसे आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष आहे, त्याच्यानंतर महादेव जानकरांचा पक्ष आहे. असे वेगवेगळ्या संघटना आहेत, सामाजिक संस्था आहे, संघटना आहे.
ही समविकास आघाडी नव्हे तर समदुखी आहे. केवळ असूयेपोटी एकत्र आले असून ही अभद्र युती आहे, असा टोला विरोधकांना आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी लगावलेला आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांनी सातारा जिल्ह्यात भाजपा विरोधात महायुतीतील राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यासह होत असलेल्या समविचार आघाडीचा चांगला समाचार घेतलेला आहे. ही समविचार आघाडी नव्हे तर ही तर समदुखी आहे, केवळ असूयेपोटी एकत्र आले असून ही अभद्र युती आहे, असा टोला त्यांनी लगावलेला आहे.
नाही, ते समविचारी नाही आहे, ते समदुःखी लोक, ज्यांना कुठंच सत्तेमध्ये स्थान मिळू शकत नाही अशी लोक, फक्त ज्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी भक्कम होते असं असूयेपोटी कोण एकत्र होऊ शकतं का, ह्याचा तो प्रयत्न आहे. मला आपण सांगा की तुमचं चिन्ह काय आहे, तुमचा विचार काय आहे, हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. आणि मग पक्षाच्या चिन्हावर निवडणूक झाली तर त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणायची. पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होणार आहे का? दुसरा जी बाजू आहे ती पक्षावर लढवणार आहेत का, त्यांनी आधी स्पष्ट करावं. ह्याला काय अर्थ झाला की तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीतले घटक कोण पण जे लोक मिळतात ते एकत्र व्हायचे आणि तुम्ही म्हणायचे की आम्ही समविचारी. असं कसं तुम्ही समविचारी आहे? महायुतीतले घटक पक्ष जे आहेत, महायुतीतले घटक पक्ष सत्तेत आहेत. मग भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादांचा गट असेल सन्मान्य, त्याबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना असेल, हे समविचारी आहेत. मग याच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते. मग महायुतीमधले घटक जर का महाविकास आघाडीमधल्या लोकांना घेऊन निवडणूक लढवत असतील तर मग ही कसली अभद्र युती म्हणायची?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.